उमेदवार, आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार, आमचे सहकारी यशवंत तात्या माने यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच महायुतीतले घटक पक्षांचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित, आपल्या गावातील सर्व आमचे सहकारी नेते मंडळी उपस्थित, आपल्या पदर पैशानं आमच्यावर प्रेम म्हणून या ठिकाणी गाड्या घेऊन आले माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपण इथं वेळ फार कमी आहे. मी काय फार बोलणार नाही, मला काय जास्त बोलता येत नाही, म्हणून मी आपलं अरे हसू नका, सगळं चुकतंय माझं. मी आपल्याला यशवंत तात्या माने यांना विजय करावं एवढी विनंती करण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ज्यांनी त्यांनी या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं आमचा पक्ष, आमचं काम विरोधक यांच्या बाबतीमध्ये मांडलेलं आहे. मी त्याच्या बाबतीत अधिक मी खोलात जाणार नाही, परंतु गेल्या 15 दिवसापासून या तालुक्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली. आपल्याला माहिती असेल की निवडणूक आली की एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण करून एकमेकांच्या विकास कामाचा आपला अजेंडा काय, आपण पुढं काय करणार आहे, या सगळ्या गोष्टी जनतेसमोर मांडून त्यांचं मत आपल्याकडे परिवर्तन करायचं अशा प्रकारच्या याच्यासाठी या निवडणुकीमध्ये सभा समारंभ होत असतात. परंतु पलीकडच्या बाजूने जर बघितलं तर गेल्या 15 दिवसामध्ये यशवंत त्या बाजूलाच राहिले, खरे बाजूलाच राहिले, पण राजन पाटलां माझ्या कुटुंबावर बोलल्याशिवाय त्यांची सभा संपत नाहीये. हा, हे खोटे लोक आहेत आणि असे खोटे आरोप करून या तालुक्यातील जनतेला फसवणूक करण्याचा प्रयत्न काय मंडळी करतायत. आता मी इथं फार बोलणार नाही, फार वेळ नाहीये, परंतु काय इथं आले, खरं म्हणलं तर त्यांची सभा ही प्रचाराची असती का करमणुकीची असते हेच मला कळलं नाही. एका बाजूला लोक येत नाहीत म्हणून करता पैशावर लोक आणतात, दुसऱ्या बाजूला गर्दी व्हावी म्हणून करता अगोदर बायकावर नाचवतात. वडोळमध्ये तो प्रकार केलाय त्यांनी. ह्या विचाराची ही माणसं आज केवळ द्वेषबुद्धीनं या ठिकाणी काम करतायत. काय माणसाने इथं आरोप प्रत्यारोप केले. माझं गाव आणि माझा परिसर हा एक कुटुंब म्हणून राहतोय आणि त्या परिसरातील लोक कुटुंब प्रमुख म्हणून करता माझ्या घराकडे, माझ्या वडिलाकडे, माझ्याकडे पाहतात. अशा प्रकारची त्या भागातली ठेवण आहे. त्या भागामधला कसलाही असू द्या, कितीही मी शिक्षा करू द्या, दुसऱ्या दिवशी ती माझ्यासाठी आपला जीव द्यायला तयार राहतो. अशा प्रकारची त्या भागात लोकांची मानसिकता.
आणि म्हणून करता कुठली तर बाहेरची माणसं आणायची. ज्या मुलीचा तो उल्लेख केला, त्या मुली सध्या अनगरमध्ये बरेच वर्ष झालं राहत नाही. ती राहती मुलगी सध्या कोर्टामध्ये आम्ही न्यायालयाला लढाई करतो. आम्हाला असलं लोंपाट खेळायचं म्हणल्यावर तुम्ही आम्हाला शिकवायची आवश्यकता नाहीये, परंतु आम्ही ते लोंपाट खेळत नाही. इथं मी न्यायालयामध्ये आमच्या मुलाच्या नाव अजिंक्य राणा राजन पाटील यांच्या नावावर फिर्याद दाखल केलेली आहे आणि 5 कोटीचा दावा. ही पोरगी असंच सगळ्या गावागाव आमचं कुठेही जाती आणि असे बडाबडा करते आणि गुत्त घेते. आणि हिचं रेकॉर्ड कसं आहे हे मोहोळ पोलीस स्टेशनला माहिती आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्ती फक्त आपल्याला खुलासा व्हावा म्हणून करता मी या ठिकाणी सांगतो, राजा तुझी बायको तुझं ऐकत नाही, शपथ ऐकत नाही, मला माहिती आहे. नाही हा तेवढंच ना मग असो, मला त्यात जायचं नाही. परंतु माझ्या भागातले लोक आज 50 वर्षे एकत्र राहतात, अशी राहत नसतात, प्रेमानं राहत असतात. त्याला काय माहिती आहे कुळ्याला. असो, त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये मी अधिक खुलासा एवढाच त्या मुलीबद्दल करतो. मला त्या मुलीबद्दल फारसं काय बोलायचं नाही, त्याच्याबद्दल काय मला चिंता नाहीये. नंबर 2, आता उमेदवार इथं उभा करायला लागला, तुम्ही मतं मागायला लागला, तुम्ही पहिल्यांदा त्यांना विचारलं पाहिजे होतं. खरं आष्टीकर लोक हुशार लोक आहेत, मोठं गाव आहे, त्या उमेदवाराला तुम्ही कुठल्या मेरिटवर आमच्या पुढं आणलंय हे तुम्ही विचारलं पाहिजे होतं. या तालुक्यामध्ये शहाजीराव पाटलांना राजकारण, बाबुराव पाटलांना राजकारण केलं, परंतु अशा प्रकारचं राजकारण केलं नाही की जिथं समाजामध्ये तेढ निर्माण होईल, जिथं समाजामधल्या तेढचा आपल्याला फायदा होईल, असं कधीही न केलेले ह्या परंपरेचा हा तालुका. आणि आज जो उमेदवार फोडता येतोय त्यानं पंढरपूर तालुक्यातल्या आंबे गावातल्या 6 पोरावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. ही माझ्याकडे त्याची कागदपत्र आहेत. जी शाळा कॉलेजमध्ये शिकणारी पोरं आहेत, एक पोरग तर पोलीसचं अभ्यास करत होतं. अशा 8 पोरावर ज्या व्यक्तीनं ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा म्हणून करता पंढरपूरच्या पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांवर दबाव आणून ज्यानं त्यांचं आयुष्य बर्बाद केलं त्याला तुम्ही मतं देणार आहात का? हे खरा तुमच्या पुढे प्रश्न आहे. नंबर राहिला आता 4, अप्पर तहसील कार्यालय.
अप्पर तहसील कार्यालयाचा एवढा टोहाटोहा केला, एवढा टोहापोहा केला, ह्याला अप्पर तहसील कार्यालय हे आज मंजूर झालं नव्हतं. तिथं आमच्या कुणीतरी केलं, अप्पर तहसील कार्यालयाचा उल्लेख केला. 25 फेब्रुवारीला ज्या वेळेला माझ्या गावामध्ये विखे पाटील आले होते त्यावेळेला सहज मी त्यांना बसल्या बसल्या म्हणलो होतो, एवढं माझा अप्पर तहसीलदार करता का? त्याने तिथं आश्वासन देऊन टाकलं की मी मंजूर करून टाकतो. आणि ते दुसऱ्या दिवशी पेपरला आलं. तेव्हापासून या महाशयांनी तालुक्यातल्या कुठल्याही गावाचा प्रस्ताव पाठवला नाही. ज्या वेळेला मंजूर झालं तेव्हा ह्यांचं युग खडबडला, उठले, जागे झाले, अमुक झालं तमुक झालं, आपण कसली तरी कमिटी करू, कसली शी कमिटी का कसली कमिटी काय नाही, ABCD ABCD कसली तरी कमिटी करू वगैरे वगैरे असं काहीतरी त्यांनी केलं. या तालुक्यामध्ये ही महाराष्ट्रातलं 26वं अप्पर तहसील कार्यालय. ही तहसील कार्यालय काढायचं माझा काय त्यात इंटरेस्ट आहे? आपल्या माहितीसाठी सांगायचं, आता आमच्या याने उल्लेख केला आमच्या मदन पाटलांनी की या तालुक्यामधल्या तहसील कार्यालयामध्ये किती कामं पेंडिंग असतात ते फक्त आमदारला माहिती असेल. 85ची प्रकरणं लवकरात लवकर मंजूर व्हावी म्हणून करता आमदारांनी कलेक्टर साहेबांच्या समोर मिटिंग लावली, परंतु काही फरक पडला नाही. आजही ती पेंडिंग प्रकरणं आहेत. एका प्रकरण जवळपास 250 ते 300 प्रकरणं तिथं पेंडिंग आहेत या तालुक्यातली. ही प्रत्येक घरातल्या भावाभावाची प्रकरणं असतात. नंबर 2, रस्त्याचे प्रश्न असतात, रस्त्याची भांडणं असतात, भावाभावाचं असतं, शेजाऱ्याचं असतं, भावकीचं असतं, रोज एकमेकाला तिथं जनावरात जायचं असतं. आपल्या तालुक्यात एका रस्त्याच्या भांडणावरून खून झालाय, 2 ठिकाणी खून झालाय, 2 गावामध्ये खून झाले, पण निकाल लवकर लागला नाही. 2-2 वर्ष 3-3 वर्ष निकाल लागत नाही, एवढी पेंडिंग काम आहेत. नंबर 3, जे विद्यार्थ्यांचा क्रिमिनलचा दाखला लागतो, ती दाखला मिळाला नाही म्हणून करता तुमच्या शेजारच्या गावातले वडाच्या वाडीच्या मामाण्याच्या पोराचं मेडिकलचं ऍडमिशन रद्द झालं, त्याला ऍडमिशन घेता आलं नाही. ह्या माहिती आहे बांडगुळांना? त्या पोराला काय वाटलं असेल, त्याच्या पोराच्या आईबापाला काय वाटलं असेल, हे माहिती आहे त्यांना. हे अशा अडचणी सातत्यानं माझ्याकडेच होत्या. आमदार साहेब आठवड्यातून एकदा येतात, मी इथं त्यांचा PA म्हणून काम करतो, बघतो, म्हणून करता माझ्याकडे लोक येतात. आता काय मग आमदारचं काम करत नाही, पीएत म्हणायचं.
आणि म्हणून करता आम्ही तिथं अप्पर तहसील कार्यालय झालं. ह्याचा कुठल्याही समाजातल्या एकाही शेतकऱ्याचा विरोध नाही. इथं कोणी हात वर करून जावा माझा विरोध आहे म्हणून, एका घेतल्या नाही कुठल्याही, ही शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे. शेतकऱ्यांचा काय दुःख सुख दुःख नाही आहे, ही ह्या दलालांचा विरोध आहे. ह्यांची दलाली बंद होती. खांद्यावर टाकून घेऊन जायचं, जायचं तिथं खायचं प्यायचं हे करायचं, रावसाहेबाला सांगितलं म्हणायचं, तोडी करायची आणि माघारी पळवत आणायचं, ही यांचं बंद होतंय. म्हणून करता यांना पोटसळ उठलेला आहे. ह्याचा आपण विचार केला पाहिजे आहे. काय संबंध आहे या गोष्टीचा? आणि अशा प्रकारची ही माणसं या तालुक्यामध्ये चांगली माणसं काम करणार आहेत, त्यांचा नामवरण करण्याचा प्रयत्न करतायत. जितकी ती तुमच्या मीडियावर मला माझ्या पोराला शिव्या देतील, तितकी या तालुक्यातील मतदार की मला मतं देतील, माझ्या लोकांना मतं देतील, एवढा विश्वास करतो. आणि घड्याळाला मत द्या. नमस्कार. अहो मी त्याला मॅनेज केलं बंद कर म्हणून, तो का त्याला बंद केलं.